हाय गाईज, सो आज <coughs> आज आपण टर्फला आलेलो आहोत क्रिकेट खेळण्यासाठी. आज खूप महिने झाले. सो आपल्या सरांनी आज प्रॅक्टिस ठेवली आहे आणि ॲक्च्युली क्रिकेट म्हटलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरजच नाही, कारण क्रिकेट हा मोठा खेळ आहे आणि सर्वांना आवडणार आहे. सो खूप महिन्यानंतर खेळाल्यानंतर खूप दमी लागला आहे, घामी खूप फुटलेला आहे आणि आज पहिली प्रॅक्टिस लेडीजसाठी खास ठेवलेली आहे सरांनी. सो पहिला लेडीजचं असणार आहे, नंतरला मग आमची प्रॅक्टिस असणार आहे. या ठिकाणी प्रॅक्टिस आपला एक वॉर्मअप बोलू शकतो आपण. बघूयात, आपलं चालू आहे तर प्रॅक्टिस करतोय, बघूया. माया मॅडम आणि आणि कॅप्टन आहेत. सो बघूया टॉस कोणी जिंकलेला आहे. आणि या ठिकाणी प्रॅक्टिस करा आणि सर्वजण एन्जॉय करतात, मजा करतात. खूप दिवस झाले, बऱ्याच दिवसानंतर आम्ही लोक आलेलो आहे आणि सर्वांना आनंद वाटतो या ठिकाणी. बघूया. सो भूषण सर आमचे या ठिकाणी कॅप्टन आहेत, म्हणजे आज त्यांचे कोच आहेत ते या ठिकाणी. सर, काय सांगू शकता तुम्ही, आज त्यांना तुम्ही कोच करताय तर?
आज आज पहिला दिवस आहे मुलींचा आणि ज्या पद्धतीने त्यांची प्रॅक्टिस चालली आहे, खूप इंटरेस्टिंग आहेत मुली आणि स्वतःहून चांगला भाग घेत आहेत.
ओके. हां.
आणि असं वाटलं नव्हतं की एवढ्या ॲग्रेसिव्ह थोड्याशा दिसत आहेत, त्या पद्धतीने वाटलं वाटलं नव्हतं की खूप एकदमच, मी म्हणेन दहापैकी हार्डली दोन तीन होत्या, पण आता टेनपैकी ऑलमोस्ट नऊ पर्सेंट नाईन एवढ्या रेंज रेंजपर्यंत त्यांची चांगली कॅपॅसिटी आहे आणि बऱ्यापैकी करतायत आणि मला आनंद होतोय, चांगलं वाटतंय, चांगले चांगले खेळतात व्यवस्थित.
हां. नाही, खरंच आणि खूप नाही,
आणि आता मी टीम पाडली आहे स्वतः, तुम्ही बघालच पुढे कशा खेळतात.
दोन टीम आता चालू आहे तर तुम्हाला ट्रेन करता येतात
अजून थोडंसं त्यांना ट्रेन करू, कारण सतरा डिसेंबरला आपला टी एस पी एलचा हा मोठा इव्हेंट असतो, ॲन्युअल इव्हेंट असतो, स्पोर्ट्स इव्हेंट.
स्पोर्ट्सचा.
त्याच्यामध्ये आपण ही स्पर्धा सगळी घडवून आणतो आणि आमचे अमोल सर आहेत, ते त्याच्या पूर्ण त्याच्या मागे सगळं पूर्ण मार्गदर्शक आहेत आमचे ते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं करतो.
हां,
सो आज हा आता आणि यावर्षी आम्ही स्पेशल मुलींची वुमन्स चॅम्पियनशिप ठेवली, त्याच्यासाठी आजचा हा पहिला प्रॅक्टिसचा हा आजचा हा पहिला दिवस आहे.
या बात आहे.
सो तुम्ही बघताच आहेत, तर तुम्ही बघतच आहात.
बघूया आता आपण.
सो you can continue.
आणि या माझ्यामध्ये पहिल्यांदा असे सर्व बरेच लेडीज आलेले आहेत ना, I think संख्या खूप वाढलेली आहे आणि खरं आता प्रॅक्टिस करतायत.
हो हो ही संख्या यावेळेला जास्त आहे आणि खूप चांगली
अमोल सर, तुम्ही काय सांगू शकता की आज आज टी एस पी एलबद्दल, आता जे आपण प्रॅक्टिस सीझन चालू आहे आणि आज मोठ्या संख्येने आलेले आहेत?
या
अ, मित्रांनो, या आमच्या टी एफ पी एलसाठी खूप खूप शुभेच्छा द्या, कारण हा दीड महिन्याचा पूर्णपणे इव्हेंट चा चालू असतो आणि जवळपास अ, दीडशे प्लेयर्स ह्याच्यामध्ये भाग घेत असतात. खूप लोकप्रिय असतो.
हां,
पूर्ण इंडियामध्ये याचा प्रसार नंतर होत असतो. याचे व्हिडिओज पूर्ण इंडियामध्ये जात असतात आणि दीडशे प्लेयर्स म्हणजे फार मोठा इव्हेंट असतो हा. सगळ्यांनी शुभेच्छा द्या. All the best.
चलो, तर सर आता प्रॅक्टिस करतायत सर या ठिकाणी शिकवत आहेत. बघूया आपण कशा. जिंकल्या तुम्ही फिल्डिंग घेतली का? ओके, सो माया मॅडम कॅप्टन आहेत, त्यांनी टॉस जिंकून फिल्डिंग घेतलेली आहे आणि आपली मॅडमनी. बघूया आता आपण कशा पद्धतीमध्ये लोक खेळतात ते वगैरे. चलो, बॅटिंग चांगली करा, फिल्डिंग पण चांगली करा सर्वांनी.
आणि चार ओव्हर करायचे, ते ओव्हर कोण टाकणार?
हा कुठे बॉल टाकता चाललाय?
हा लाडू अशी बनवते आणि अशी साईडला फेकते. सगळे फेक लाडू.
बॉल घे, बॉल.
मस्त बॅटिंग चालू आहे या ठिकाणी.
हे मला बॅट द्या आणि ती मलाच बॉल टाकते.
Dead, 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 dead.
हमारे अंपायर पांडेजी.
टाक इथे.
कॉन्सन्ट्रेट कर. हा, मस्त बॉल.
<laughs> एक नंबर.
ओ आडवा बॉल, आडवा. ओ अरे अडवला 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 अडवला.
<laughs>
I good stop, good stop. ही कोणाची बॅट आहे रे? अरे जड आहे ही.
नवीन आहे ना? नवीन बॅट आहे ते.
तुम्ही आणली आहे का? तू पण आणली का काय बॅट?
नाही नाही, मी नाही आणली बॅट बीट. सर्व तुम्ही आणि सर, दुसरा कोण? Catch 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 catch. ओ शट यार, कॅच होती मस्तपैकी, कॅच सोडली. सो प्रॅक्टिस झाले खूप छान पद्धे. लेडीजची मॅच आहे, नंतर लाईनचा टायमिंग संपल्यानंतर सो आमची या ठिकाणी मॅच होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे खूप दिवसानंतर. सो हमारे कॅप्टन भूषण सर यहाँ पे.
त्यांच्या विरोधात आहे ती. ती टीमच्या बरोबर नाही आहे. तिला बघा, ती मायाच्या बरोबर आहे.
<laughs>
तिकडे बाहेर फितूर आहे ती.
फितूर आहे.
कनेक्ट करो, कनेक्ट. अंदर और अंदर खडे रहो ऐसा. हा बस, बरोबर. कनेक्ट करो. ओव्हर झाली. ओव्हर ओव्हर. चलो, हे कितना हुआ?
चलो ओव्हर.
दो ओव्हर, दोन ओव्हर पंधरा झालाय स्कोर, लक्षात ठेवा.
दोन ओव्हर पंधरा. फक्त तुम्ही फक्त खेळा फक्त, बस.
फेकेगी, ये पकडना भी चाहिए ना.
छान.
पाहिजे ना आपले रूल.
<laughs> की लॉक अहिला मारलाय. Catch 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 drop. <laughs>
सबको बांधो सब.
ओय कॅच.
धावा धावा धावा, रन धावा. बॉल गेला. तू फिल्डर आहे, तुला पकडायचा.
<laughs> अरे रे,
हे प्लेअर आले.
अरे मस्त. Catch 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 catch.
अरे लावली.
अरे जबरदस्त, मस्त मस्त, एक नंबर एक नंबर. काय कॅच पकडले, मस्त.
आला रे.
आहे ते लोक एक मॅच जिंकले, एक मॅच हारले, दोन टीम केली होती त्यांची. आणि आता आमची प्रॅक्टिस चालू होणार आहे. आम्ही आता प्रॅक्टिस करणार आहे खूप दिवसानंतर. पाटील, चलो, सो आता आपण प्रॅक्टिस करूया.
काही अशीच करताय या बाजूची त्या बाजूची.
<laughs> अरे थांबा, आपण स्ट्रॉंग आहे सर्व तिकडे, स्ट्रॉंग आहे सर्व, इकडे कोण नाही.
ते म्हणतात इकडे इथे हे चार आहेत ना ही लोक.
हा, स्ट्रॉंग आहे तिकडे, ते तिकडे. हा हा.
मग काय
<laughs>
ए जितू, जितू इकडे जा. हे अविनाश, अविनाश इकडे.
चलो चलो.
हे तू इकडे जा, तू जा इकडे. हे तू ये इकडे जा.
मी तिकडे जातो.
हा, तू तिकडे जा. झाली का टीम?
चलो
चल एक
चलो, आमची टीम झालेली आहे मस्त, एक टीम झालेली आहे आता.
इकडे बॉलर आहेत का? खूप नाहीत ना? चला मी
इकडे सर्व बॅट्समनच आहेत. <laughs>
कॅप्टन
पांडे ना आलाच नाही तो असा. कोण जिंकलाय?
बॅटिंग.
बॅटिंग, आमची बॅटिंग.
ए हा असू दे. हा
अरे तो चॅम्पियन आहे, तो चॅम्पियन आहे, तो चॅम्पियन आहे तो.
ए हो जास्त घ्यायचं का?
हा, मस्त. वन डी पाच झाला, पाच झाला. अरे जबरदस्त. सी एक्स, सी एक्स, सी एक्स. अरे सी एक्स मस्त. तेरा झाला, तेरा. मस्त. सेकंड टर्मला आमची फिल्डिंग आलेली आहे. फर्स्ट टर्मला बॅटिंग होती आणि आम्ही हरलेलो. आता सेकंड टर्म परत चालू झालेलं आहे आणि आमची आता फिल्डिंग आहे. हा टर्फ बघूया आता आम्ही काय करतात आमचे फिल्डर.
हा चला शूट.
मार.
हा धाव चल, असं घे, साईडला घे.
आउट. जिंकलेलो आहे, दोन मॅच जिंकलेलो आहे आम्ही. प्रॅक्टिस मॅच मस्त झालेली आहे, खूप छान. आणि दोन मॅच जिंकलो आम्ही. सो आमची आज प्रॅक्टिस होती आणि प्रॅक्टिस झालेली आहे खूप छान प्रकारे प्रकारे. पहिला लेडीजची प्रॅक्टिस होती, लेडीज लोक येऊन गेलेत, त्यांची प्रॅक्टिस झाली. त्यानंतरला आमची होती आणि खूप वर्षानंतर मग बोलता येईल, खूप म्हणजे पूर्ण आता कदाचित बॉडी पूर्ण पेन होईल सकाळपर्यंत. तर बघूया, आता आम्ही निघतोय. सो आमचा टायमिंग संपलेला आहे, आम्ही आता निघतोय. प्रॅक्टिस खूप छान पद्धतीमध्ये झालेली आहे मुलांनो. आणि सो मित्रांनो, मी या ठिकाणी पांडेजींनी पण खूप या प्रकारे प्रॅक्टिस खूप छान प्रकारे केलेली आहे.
Yes, Khambe, very well played. Khambe आज बहुत अच्छा खेला, देख के
काही गरज
नहीं नहीं, हाँ, तुमने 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 क्या बोलते हैं, कैप्टनशिप अच्छे किया, अंपायरशिप भी अच्छा किया, बैटिंग भी अच्छा किया तुमने.
मजा आया. कैच एक नंबर पकड़ा. Thank you,
हाँ, मैंने देखा ना, मैंने तुमने बैटिंग भी बहुत अच्छा किया. सो Pandey ji ने भी बहुत अच्छा
thank you.
पांडे जी, कपड़ा है, पांडे जी, कपड़ा है आपका ना उसका?
किया, बहुत जन ने आज अच्छा केला. मतलब सर्व खूप चांगल्या पद्धतीमध्ये केले, सर्वांनी एन्जॉय आला.
कपड़ा है ना?
त्यानंतर योगेंद्र साहेबांनी पण आज खूप चांगल्या प्रकारे बॅटिंग
बाद में पड़ेगा
नमस्कार.
केली आणि बॅटिंग तशी बॉलिंग पण केली तुम्ही.
नाही, बॅटिंग केली फक्त.
सो बॅटिंग त्यांनी आज खूप एक वर्षानंतर ना, तुम्हीच नाही तर आम्ही पण एक वर्षानंतर, सर्वांनी आपण एक वर्षानंतर घेतलेली आहे.
एक वर्षानंतर आज बॅट हातात घेतली आम्ही पण. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पण खूप छान.
मजा आली ना आज?
मजा मजा, एक नंबर, एक नंबर.
हां हां
यांची कंबर.
आणि थोडी
<laughs> एक नंबर यांची कंबर.
एक नंबर यांची कंबर.
आणि योगेंद्र थोडा दमलेला आज बॅट हलत हलत त्याची.
<laughs>
तुला यायचं शुक्रवारी साडेपाचला ये.
हा, आणि अं, मित्रांनो, ब्लॉगला आता इकडे एंड करतोय. सो मित्रांनो, लाईक, शेअर, सबस सबस्क्राईब आणि हा हा आमचे पांडेजी सांगतात बरोबर, मस्त बोलतात.
अँड सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आगे और भी अच्छे से वीडियो देखने हैं और एंजॉय करना है अगर, तो ज़्यादा से ज़्यादा लाइक, ज़्यादा से ज़्यादा शेयर और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करना है.
हा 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 बस, एक नंबर, बढिया बोला. सो मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉगला इकडेच एंड करतोय आणि good night, good night, good night.